मी शिरूरमध्ये किंवा पुरंदरमध्ये किंवा सिन्नरमध्ये आणि तिन्ही जागा माझ्या आल्या. आज ते शिरूरची जागा तर माझी 0.75 लाख मतांनी आली, सिन्नरची जागा अशीच माझी कितीतरी मतांनी आली, पुरंदरची जागा वाटपामध्ये आमच्या एक ह्यांना विजयराव शिवतारेंना गेली, पण ती पण चांगल्या मताने आली. विरोधक तर हवेतच होते, आम्ही आपलं गप्प टीव्हीवर बघत होतो, आम्ही कुणी तुमच्याशी संपर्क साधला नव्हता. त्यांनी हॉटेल काय बुक केली, विमानं काय बुक केली, हेलिकॉप्टर काय बुक केली आणि सगळीकडे माणसं काय पेरली. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी गेल्या वेळेस तिथं 48,000 लोकसभेला मायनस होतो. मायनस असताना मी ते मायनस भरून काढून माझ्या बारामतीच्या मतदारांच्यामुळं, कार्यकर्त्यांच्यामुळं, सहकाऱ्यांच्यामुळं सगळ्यांनी आपण उमेदवार समजून झोकून दिलं. 1,16,000 मी लीडवर आहे. म्हणजे 48,000 भरून काढून 1,16,000 कुठल्या कुठं माझं लीड गेलं. म्हणजे मला तर पुन्हा त्या बारामतीकरांना सॅल्यूटच ठोकायचं आहे.
यशानंतर तुम्हाला कुटुंब
स्ट्राईक रेट मोठा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही दावा करणार आहात का?
मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
अहो, मी जाहीरपणे सांगत होतो, मी 10 वेळेला अर्थ मंत्रालय सांभाळलेलं आहे. आत्ताच वेगवेगळ्या IAS IPS ऑफिसरांचे पण फोन आले, ते पण दादा खूप चांगले झालं, कुणाच्या स्वप्नात नव्हतं, तुमच्या नाही, ह्यांच्या नाही, ह्यांच्या नाही, कुणाच्याच नाही.
विजयानंतर शरद पवारांकडनं तुम्हाला शुभेच्छा आल्यात का या विजयानंतर काही?
नाही, मला अमित शहांच्याकडनं शुभेच्छा आल्या, माझ्या आईकडनं शुभेच्छा आल्या, ज्या ज्या बहिणींनी माझी कामं केली त्या तिन्ही बहिणींकडनं मला शुभेच्छा आल्या, म्हणजे माझ्या मुलांच्याकडनं आल्या, माझ्या पत्नीकडनं आल्या, अशा सगळ्यांच्याकडनं मला शुभेच्छा आलेल्या आहेत.
सुप्रियाताईंकडनं, शरद पवारांकडनं?
माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं आल्या, तुझ्याकडनं आल्या, असं अनेक दुपारी सगळे भेटायला आले होते तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला दिल्या ना शुभेच्छा, दिल्या की नाही? हां, तर त्याच्यामुळे तुमच्या शुभेच्छांचा मी स्वीकार केलेला आहे. हा रे, अजून सागरचं व्हायचं, सागर किनारे.
बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर,
अरे काल तर बाळासाहेब गाडीतनं फिरत होते, आमचे जयंतराव गाडी चालवायचे आणि त्यांना पंपिंग करायचं काम आमचे संजय राऊत साहेब करायचे. गाडी इतकी सुंदर चालवतो, सरकार किती सुंदर चालवतील. आता कधी सरकार चालवणार, काय करणार? तरी आमच्या इस्लामपूरवाल्यांनी नीट लक्ष दिलं नाही हो. मी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांनी अजून जरा नीट लक्ष दिलं असतं ना, करेक्ट कार्यक्रम झाला असता, करेक्ट कार्यक्रम.
13 आमदारांनी.
रोहित पवारांना फार टफ गेलंय निवडणूक राम शिंदेच्या विरोधात.
काटेकी टक्कर झाली आहे, काटेकी टक्कर.
पण ते काय झालं अंतिम निकाल?
रोहित पवार 1200 मतांनी विजयी झाले,
रोहित पवारांचा झाला अशी माहिती आहे.
ते काहीतरी एक काऊ हे राहिले होते असं काहीतरी.
1200 मतांनी विजयी झाले.
पहिल्यांदा 354 जाहीर केलं आणि पुन्हा असं काहीतरी कानावर आलं, म्हणजे हो नाही हो नाही हो नाही.
शेवटची फेरी राहिली.
मला अंतिम मी नंतर कार्यकर्त्यांशीच बोलत होतो, परंतु तिथंही टफ झाली असं मला ऐकायला मिळालं. सारखे पुढं मागं पुढं मागं पुढं मागं चाललेलं होतं. मी लोकसभेला चूक केली, माझ्या पत्नीला बारामतीत उभं करून मी चूक केली, त्यावेळेस मी चुकलो होतो. ह्यावेळेस मी चुकलेलो नाही. माझी उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डाने पहिली जाहीर केली, मी नको म्हणत होतो. से मैं जो हमें यश मिला है, मैं खुले दिल से यश स्वीकार करता हूँ और सभी का धन्यवाद करता हूँ.
धन्यवाद. चला.